सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
राहुरी फॅक्टरी येथील वनचेतना केंद्र येथे तीन अज्ञात चोरटे फिरताना वनरक्षक प्रदीप कोहकडे यांना आढळून आले. चेतना केंद्रामध्ये ते आले असता त्यांना तीन तरुण संशयास्पद कंपाऊंडच्या आसपास फिरताना दिसले. या चोरट्यांनी चेतना केंद्राचे तार कंपाऊंडचे मुख्य तार तोडून लोखंडी अँगल काढले होते. वनरक्षक यांना संशय आल्याने त्यांनी विचारणा केली असता ते घटनास्थळावरून आरोपींनी तेथून पळ काढला व ते पळ काढण्यात यशस्वी सुद्धा झाले. परंतु वनरक्षक कोहकडे यांनी आपल्या मोबाईलमध्ये त्या चोरट्यांनी वापरलेल्या वाहनाचा व चोरट्यांचा फोटो काढून ठेवला. सुझुकी कंपनीची मोटरसायकलचे फोटो काढले आहे व याच मोटरसायकलवर हे तिन्ही चोर पसार झाले. वनरक्षक यांनी चोरीची माहिती त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवताच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी वनविभागाचे वाहन चालक ताराचंद गायकवाड व कर्मचारी पाठवून चोरांनी चोरी केलेल्या अँगलचा पंचनामा केला व ते जमा करून घेतले. परंतु तार व कंपाऊंडचे अँगल काढणारे हे चोर पळून जाण्यात यशस्वी झाले. ही घटना शनिवारी दिनांक अठरा जानेवारी रोजी दुपारी दीड वाजेच्या दरम्यान घडली. जागर जनस्थानसाठी राजेंद्र साळवे, राहुरी.